देऊळगाव राजा येथे Manoj Kayande यांच्या प्रचारार्थ ॲडव्होकेट नाझीर काझी यांच्या नेतृत्वात मुस्लिम बांधवाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात सर्व मुस्लिम समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत ठरले की येणाऱ्या निवडणुकीत Manoj Kayande यांना पूर्णपणे समर्थन करायचे आहे. मुस्लिम समाजाच्या वतीने सांगण्यात आले की सर्व जनता ॲडव्होकेट नाझीर काझी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आली आहे आणि येणाऱ्या पुढील काळात देखील आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काम करणार आहोत, असे मुस्लिम समाजातील प्रमुख नेते मंडळीकडून सांगण्यात आले. ॲडव्होकेट नाझीर काझी जे सांगतील तो आदेश आम्हाला मान्य राहील आणि आम्ही सर्व Manoj Kayande यांना भरभरून समर्थन करणार आहोत, असेही ठामपणे मुस्लिम समाजाच्या वतीने सांगण्यात आले. राजा तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधव हे सर्व Manoj Kayande यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि राहणार आहेत. या सभेला ॲडव्होकेट नाझीर काझी यांनी मोलाचे मार्गदर्शन करून आपण या तरुणाला मतदान का करावे आणि मी पूर्वी ज्या नेत्यासोबत होतो त्यांच्यासोबत का गेलो नाही, हे केवळ विकासाच्या मुद्द्यावर मी ठाम होतो, त्यामुळे मी त्यांच्यासोबत गेलो नाही. माझ्यावर झालेला जो अन्याय आहे, जी क्षमता माझ्यामध्ये होती त्या क्षमतेला वारंवार रोखण्याचा प्रयत्न या नेत्याकडून झाल्यामुळे मी त्यांच्यासोबत गेलो नाही, असेही ॲडव्होकेट नाझीर काझी यांनी सांगितले. सामाजिक काही प्रश्न असतील आणि काही विकासाच्या बाबतीत काही मुद्दे असतील, हे मी त्यांच्यासमोर वारंवार मांडत असे, परंतु त्यांच्याकडून मला कुठल्याच प्रकारचा प्रतिसाद मिळत नसे. जो विकास समाजाचा आणि या मतदारसंघाचा व्हायला पाहिजे हा झाला नाही, त्यामुळे मी त्यांच्यासोबत जाण्यास टाळले. मी फक्त माझ्या समाजाचा विकास कसा होईल आणि या मतदारसंघाचा विकास कसा होईल म्हणून या पक्षात राहण्याचे ठरवले. आपण सर्वांनी पूर्णपणे पूर्ण ताकदीने Manoj Kayande यांच्या समर्थनात उतरावे आणि भरभरून मतदान करावे असे आवाहन केले. येणाऱ्या काळात ज्या काही सुविधा असतील आणि करण्याचा प्रयत्न मी पूर्णपणे येथे करेल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मतदारसंघात तरुणांचे प्रमाण जास्त असून त्यासाठी उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी मी आणि माझा पक्ष आणि निवडून येणारा आमदार Manoj Kayande पाईक असेल असाही विश्वास त्यांनी मतदारांना दिला. येणाऱ्या काळात तरुणांसाठी रोजगार निर्मितीचे साधन या पक्षाच्या माध्यमातून येथे निर्माण करणार आहोत, असेही त्यांनी स्पष्ट केले. Sindkhed Raja मतदारसंघात मुस्लिम समाजाचा Manoj Kayande यांना भरभरून पाठिंबा मिळत आहे, याचे चित्र या सभेच्या माध्यमातून आपण सर्वांनी बघितले आहे.